तर चिमणी सावंती आहे. बापरे. काय काय मम्मा?
काय?
काय झालं मम्माला?
काय झालं मम्मीला?
चल चल.
चल चल चल, चला चला आता.
चावल. लोक म्हणतात तिला हात लावतो, तिची मम्मी मारते म्हणून आपण प्लॅस्टिक पिशवी घातलेली आहे. काय नाही, काय नाही बेटा, काय नाही, काय नाही.
काय नाही बेटा.
हे बघा चिमणी. तिच्या घरट्यातून पडली होती, त्यांचा कॉल आला मला. हे बघा छोटंसं पक्षी आहे. तर व्यवस्थित त्यांचं तिथं वर जागा आहे, आपण बघू कुठं ठेवायची.
पप्पा हिला आपल्या संग लावून देत का?
स्टॉप करू का?
पप्पा
हम्म?
दमू.
स्टॉप करू.
हा, ये बा. हे बघा लहानपणी कसं असतं मित्रांनो, छोटी साळुंकीचं बच्चा आहे ते. ओढायचा प्रयत्न केला असेल, पंख पडलं ते. हे पहा.
वर.
हे होतं का?
हम्म, वरतून पडलं इथं.
ठेवायचं कसं काय पण आता.
स्टॉप करू का? इथून पडलं इथून.
अरे बापरे, माझ्या हात पुरा ना काय ते भोगलं भान. काय त्यांचं घर आहे.
खुर्ची आणू का मग?
खुर्च्यान बरं जा बरं.
पप्पा काय नाहीये.
चा चा चा, हा तिची मम्मी जाय. चा. नमस्कार. रूम किती जण होते?
पप्पा हे काढून दे ना, हे काढून दे केच.
हा का? ते चिमणी आलो राहिली मम्मा. गेला का?
मला बघून दे ना पप्पा, मला बघायचं.
हा ठेवतो ठेवतो. हा त्याची मम्मी ती पिल्लं दाखव. हा त्याच्या घरच्या आल्या ते.
कुठं आहे घरची याची? ओ.
चालू बंद नको करू कॅमेरा. आता येऊ नको ना, हे परत पडन हे तुझे. हा.
गेलं का नाही? ते पडन परत खाली.
अरे धाबा जरा, ते खाली येऊ राहिला.